आज आपण बंद गळ्याचा ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते बघणार आहोत. अगदी महत्त्वाचा टॉपिक आहे, तर पूर्ण व्हिडिओ बघा. तर कसा कटिंग करायचा ते मी सांगते, किती शोल्डर घ्यायची, कसा मुंडा टाकायचा, क्रॉस बॅक कसा घ्यायचा, हे सगळी माहिती मी देणार आहे स्टेप बाय स्टेप. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता आपण सुरुवातीला ही सरळ रेघ ओढून घ्यायची अगोदर, अशी अशी सरळ रेघ ओढून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला उंची टाकायची आहे. उंची आहे 13, तर 13 मध्ये आपल्याला 1 इंच जास्त घेऊन मार्जिन घेऊन उंची टाकावी लागते. तर आपण 14 ही उंची टाकून घ्यायची. अजून थोड्या अंतरावर 14वर एक खूण करून घ्यायची. आता बघा, आपल्याला पूर्ण बंद गळा घ्यायचा आहे कटिंगला, तर आपल्याला 7 वर शोल्डरची सॉरी मुंड्याची खून करून घ्यायची 7 इंच. नेहमी आपण 5.5 किंवा 6 वर घेतो, तर बंद गळा असेल किंवा कॉलरचा गळा असेल तेव्हा आपल्याला 7 इंचावर मुंड्याची लाईन टाकावी लागते. या पद्धतीने इथे पण एक मी 7 इंचावर खून करून घेते पाठीमागे. आणि आता आपण या रेघा जोडून घेऊयात. पद्धतीने अशा रेघा ओढून घेतल्या. आता बघा, आपल्याला बंद गळा जेव्हा असेल ना ब्लाऊजचा तेव्हा शोल्डर पूर्ण घ्यावी लागते. जसे आपण 10 इंचाचा 9 इंचाचा गळा असेल तेव्हा 2 1.75 इंच कमी करतो शोल्डरमधले, तसे न करता पूर्ण शोल्डरची अर्धी घ्यावी लागते. जसं की आता आपला शोल्डर आहे 14, तर 14चे निम्मे 7, असे 7 पूर्ण शोल्डर घ्यावी लागते. हे बघा, आणि आपल्याला अर्धा इंच मार्जिन द्यावं लागतं. तर पूर्ण किती आले 7.5. तर इथं सुद्धा आपण 7 वर खून करून घेऊयात ही अशी. आता इथून पुढे आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. तर छाती आहे 32, तर 32चा चौथा भाग येतो 8 इंच. आता बघा, खूप महत्त्वाचं सांगणार आहे. 8 इंच चौथा भाग असेल तेव्हा आपल्याला गळा बंद असेल ब्लाऊजचा तेव्हा आपल्याला छातीच्या चौथ्या भागामध्ये 1 इंचाचं मार्जिन द्यावं लागतं, म्हणजे हे लूजिंग द्यावं लागतं, याला लूजिंग म्हणतात. आणि मग तिथून पुढे 1.5 इंचाचं मार्जिन. आता ही झाली मुंड्याची लाईन, तिथे लाईन देऊया आपण अगोदर ही.
मुंड्याची रेघ ओढून घेऊयात अशी. आता इथून पुढे आपल्याला बघा हे आपण काय घेतलं, छातीचा चौथा भाग 8 इंच. हे बघा त्यामध्ये 1 इंच प्लस केले लूजिंगचे आणि मग आपल्याला 1.5 इंच मार्जिनचे. आता बघा खाली घ्यायचे कंबर, छाती आहे 32, कंबर आहे 27 आणि शोल्डर आहे 14. तर आता 27चा चौथा भाग किती येतो, 7 चौक 28 म्हणजे 6.75 हा 27चा चौथा भाग येतो. त्यामध्ये आपल्याला 1 इंच टक्स आणि 1.5 इंच मार्जिन हे आपल्याला असं या रेघा ओढून घ्यायच्या. आता आपल्याला इथून 1 इंच. आता बघा आपल्याला मुंडा इथं घेतला 7, पण कसा घ्यायचा असतो, क्रॉस बॅक घ्यावा लागतो, बंद गळ्याला क्रॉस बॅक घ्यावा लागतो. तर क्रॉस बॅक कसा काढायचा बघा, छातीचा चौथा भाग आपण इथे घेतलेला आहे, त्याचा टेप असा अर्धा करायचा, म्हणजे छातीचा कितवा भाग येतो, 8वा भाग येतो. छातीचा 8वा भाग, त्यामध्ये आपल्याला 2.5 किंवा 2.75, हे बघा पाठीमागच्या भागासाठी हे छोटं माप आहे तर 2.5 इंचावर घेऊया आपण. 2.5 इंचावर खून करून घेतली आणि इथे आपल्याला आता मुंड्याची रेघ टाकून घ्यायची आहे अशी. ही आपली इथे मुंडा येत नाही बंद गळ्याला, तिथून आपल्याला मग 1.25 इंचावर खून करून घ्यायची, याचा अर्धा काळ. इथून आपल्याला 1 इंच शोल्डरला स्लोप द्यावा लागतो बंद गळ्याला, म्हणजे मुंडा हा 1 इंचाने कमी करून घ्यायचा असतो, तो इथे मिळवायचा असा. हे बघा या पद्धतीत शोल्डर स्लोप याला म्हणतात, याला म्हणतात शोल्डर स्लोप 1 इंच. आणि याचा अर्धा करायचा आता, आणि इथून आपल्याला हा मुंड्याचा आकार असा इथे न्यायचा आणि इथून हा असा खाली काढायचा. तर बघा आपल्याला मुंडा आहे 16, तर 16चे 8 इंच मुंडा बसला पाहिजे.
7.5 बसतोय, तर आपण अर्धा इंच खाली घेऊया, कमी बसतोय ना. आता इथून पण आपण अर्धा इंच पाठीमागं टाकू, म्हणजे इथून 1.25 इंच आणि हा आपण असा इथे खाली जोडायचा आणि मोजून बघायचा 8 भरतोय का. आता भरणार आपला 8 बरोबर. हे बघा दिसलं 8 इंच. अशा पद्धतीने मुंड्याचा आकार द्यायचा. हे आता आपल्याला नको. आता बघा इथे गळ्याचा आपल्याला द्यायचं आहे हे, तर छातीचा 12वा भाग, 12 दुने 24, 12 त्रिक 36, 12 दुने 24 आणि 6 आणि 2 8, 2.8 म्हणजे 2.75 वर आपला हा गळा येणार आहे. हे बघ इथं, तर ही रेघ आपण इथे आणूया, इथे नाही, चुकून मी पुढं वडली. आपला गळा अगोदर टाकायचा आणि 1 इंचाचा स्लोप द्यायचा. आता आपल्याला पूर्ण गळा आपल्याला पूर्ण ठेवायचा आहे मानेबरोबर, म्हणजे बंद गळा. मग 1 इंचाचाच गळ्याची लाईन द्यायची आणि तिथून हा आकार असा. बघा आता बंद गळा कसा कापायचा, या पद्धतीत असा बंद गळा कापून घ्यायचा असतो. या पद्धतीत आपले हे पाठीमागच्या भागाची कटिंग झालेली आहे. आता आपल्याला टक्स टाकून घ्यायचं आहे. तर हे बघा असा मध्य करायचा आणि इथे 5 इंचावर टक्स देऊन टाकायचा. 5 म्हणजे साधारण आपल्याला वरून बस्ट पॉईंट येतो त्या अंतरावर टक्सचा उंची असते. तर 8 चौक 32 आणि 1.5 9.5 वर करून घ्यायचं, म्हणजे 4 4.25 आणि 1 इंच मार्जिन ठेवलेला आहे, तर अर्धा इंच इकडं आणि अर्धा इंच इकडं. या पद्धतीने हा टक्स असा आखून घ्यायचा. आणि त्याला असा कट मारून घ्यायचा. इथे पण असा होल करून घ्यायचा. म्हणजे आता बघा आपल्याला याचा पुढचा पार्ट कसा तयार करायचा तो बघा. आता पुढचा भाग गळा आहे 6.5 इंच. तर बघा 6.5 इंच गळा आहे, तर हे पहिलं आपण सरळ कापून घेऊया. तर पहिले सुरुवातीला आपल्याला काच बटन पट्टीसाठी अंतर ठेवून एक रेघ ओढून घेऊया अशी. आता पुढचा गळा आपला 6.5 आहे, तर उंची पुढचा गळा जर 6.5 आहे तर
सर्वात प्रथम आपल्याला थोडा कागद खाली एक्स्ट्रा ठेवून हे आपल्याला उंची अशी लावून घ्यायची आहे. इथं आली आपली उंची. तर आपल्याला पुढचा गळा इथे रेघ ओढून घेते सरळ. आपल्याला पुढचा गळा 6.5चा ठेवायचा आहे. तर शोल्डरमधली किती कमी करायची, तर पुढच्या गळ्याला 7 इंचाचा जेव्हा गळा असतो तेव्हा शोल्डरमधून 2 इंच कमी करायचे आणि 6 इंचाचा गळा असेल तेव्हा आपल्याला 1.5 इंच कमी करायचे, 1.5 किंवा 1.75. तर मग आपला शोल्डर 7 होती, पाठीमागच्या गळ्याला आपण 7 शोल्डर घेतलेली आहे किंवा पूर्ण शोल्डर त्या गिरायकाची 14 आहे, त्याचे निम्मे 7, तर 7 मधून आपल्याला 1.75 कमी करायचे, तर इथं येते खून. आणि मग ही खून आपल्याला या खुणेवर बरोबर ही शोल्डर मुंडेची लाईन ठेवून द्यायची आपण अशी, आणि मग इथून खाली, आणि मग आपल्याला हे जसा आहे तसा मुंडा आखून घ्यायचा आहे पाठीमागच्या भागाचा.
जसा आहे तसा मुंडा आखून घेतल्यानंतर इथे आपल्याला परत अर्धा करायचा आहे मुंड्याचा आणि तिथून आतल्या साईडला गळ्याच्या साईडला पाव इंचावर म्हणजे 25 पॉईंट अशी आतमध्ये खून करून त्याच्यावर मुंडा टाकायचा असतो पुढच्या भागाचा. आणि मागच्या भागाचा आपण खाली स्लोप दिला तर पुढच्या भागाला रेघेच्या वर द्यायचा.
रेघेच्या वर मुंडा चढवायचा. अशा पद्धतीत मुंडा देऊन झाल्यानंतर आपल्याला ही जी शोल्डर पट्टी आपली जेवढी आहे मागच्या भागाची तेवढी खून करून घेऊन तिथून खाली आपल्याला गळ्याचं माप टाकायचं आहे. तर खालच्या साईडला बघा 2.5 इंचावरच गळा रुंदी ठेवायची. तुम्ही म्हणाल आता वरती शोल्डरच्या इथं किती थोडासा गळा राहिलाय, तर तसाच गळा तिरका येतो. बघा जुन्या हिरोईनींचे गळे तसे असायचे पहिले, आठवत असेल तुम्हाला. त्या पद्धतीत गळा तिरका करून गोलाकारमध्ये गळा करू शकतो आपण. आणि जर तुम्हाला तिथे पंचकोनी करायचा असेल तर तो सुद्धा करू शकता असा, पण मी गोल आकार देणार आहे अशा पद्धतीत. आणि जिथून गोल सुरू झाला तिथे एक खून करून घ्यायची आपल्याला, तिथून आपल्याला कटोरी चालू करायची. आता कटोरीचं कटिंग दाखवणार आहे. तर सुरुवातीला काय करायचं, ही उंची परत एकदा मग बघते व्यवस्थित आहे का. हां, आता 2.5 इंचावर आपल्याला शोल्डर पट्टी टाकायची, ती खून करून घेते 2.5 इंचावर, आणि इकडे पण 2.5 इंचावर खून करते आणि ती रेघ ओढून घ्यायची. त्याच्यानंतर आपल्याला पुढचा भाग पाठीमागचा भाग ठेवून कटिंग करून घ्यायचे. आता मुंड्याच्या इथे 2 इंचावर एक खून करून घ्यायची. आता इथे बघा आपल्याला फिटिंगची साईड पण ड्रॉ करून घ्यायची राहिली, ती करून घेऊयात, म्हणजे आपल्याला एंड कळेल त्या बाजूचा, आणि तो व्यवस्थित रेघ ओढून घेऊयात अशी. इथे पण फिटिंगची एक रेघ ओढून घ्यायची आणि मग जो उरलेला आहे मध्ये त्याचे समान 3 भाग करायचे आहेत. कटोरी आपल्याला कितीची घ्यावी समजत नाही, तर कसं करायचं बघा. छातीचा चौथा भाग त्याचे समान 3 भाग, माझं 2.75 वर आलं, तिथे मी खून करून घेतली आणि तिथून पुढे राहिलेला कटोरीचा भाग तिथून 2 इंचावर मी सरळ उभी रेष ओढून घेतली आणि हे 3 जे डॉट मिळाले आपल्याला ते गोलाकार कटोरीच्या आकारात आखून घ्यायचं. जर समजत नसेल तर ती रेघ जरा वाढवून घ्यायची वर, आणि तो टूल असतो आपला, बघते मी कुठं आहे, टूलनी तो आकार देऊन घ्यायचा.
थांबा घेते. हां, आता बघा या टूलच्या मदतीने आपण हा आकार, या टूलच्या मदतीने एकदम छान आकार येतो. तर व्यवस्थित आकार देऊन घेऊयात कटोरीचा. तुम्ही पण याचा वापर नक्की करा. आता बघा क्रॉस पट्टीच्या इथे आपल्याला 1 इंच वर घ्यायचं आहे काच बटनाच्या साईडला आणि क्रॉस पट्टीचा जो आपण रेघ दिले तिथे 2.5 इंचावर खून करून घ्यायची, 2.25 2.5, आणि तिथून हा कर्व म्हणजे थोडासा गोलाकार असा आकार देऊन घ्यायचा. आणि हे आपल्याला योगपट्टी, कटोरी आणि कटोरी जोडण्याचा पार्ट असे 3 पार्ट आपले व्यवस्थित झालेले. हे आता मी कट करून घेते.
आपल्याला मार्जिन ओढून घ्यायचं आहे आणि हा टूल तिथे परत लावून घ्यायचा त्या खुणेवर आणि आकार देऊन घ्यायचा, म्हणजे आकार चुकत नाही. या पद्धतीने आपल्याला नवीन कटोरीचं माप भेटलेलं आहे. थोडासा कागद मला कमी पडला तर बघा इथे आता इथे उंची आपली ही टक्सची सरळ रेघ मारून घेऊयात अगोदर आणि त्याच्यावर आता टक्सची उंची किती घ्यायची तर 13वा भाग, छातीचा 13वा भाग, किंवा ते नाही समजलं तर आपण इथून बघा 10वा भाग घेतला होता, तो किती अंतरावर आहे तो बघायचा. इथे आहे 3.25, तर पूर्ण 1 इंच त्यातून वजा करायचे आणि 2.25 वर आपली उंची येणार आहे. तर 2.25 आणि मार्जिन असं मिळून आपल्याला इथे अंतर द्यायचं आहे. आता हे 3.25 घेतलेलं आहे बघा, परत एकदा सांगते 3.25, तर तिथून खाली 1 इंच वजा करायचे सरळ आणि तेवढी उंची द्यायची. तुमचे 36 असेल तर 3.6 येणार आहे, त्यातून 1 वजा केला तर 2.6, असं माझं 2.25 आलं. त्यामध्ये मार्जिन ठेवून मी ही खून करून घेतलेली आहे. तर या पद्धतीने खून करून घ्यायची. हे बघा किती छान कटोरीचा टक्स बसलेला आहे. हे तिरकी रेघ ओढल्यावर बघा अशी कटोरी मस्त आतमध्ये बसते, एकदम छान शेपमध्ये कटोरी बसते. हेच फक्त मला दाखवायचं होतं तुम्हाला. आणि अशा पद्धतीने तुम्ही कटोरी कटिंग करत जा, एकदम छान दिसते, मस्त छान ब्लाऊज होईल तुमचा. हे बघा मी दाखवला गळा पण आतमध्ये वळून बसते कटोरी. चला तर मग, अच्छा, धन्यवाद.